नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त आठवड्यामध्ये अतिशय रोमॅन्टिक आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये अखेर अंशुमनचा खरा चेहरा आता स्वानंदी ही विश्वास न ठेवणाऱ्या समरसमोर कसा आणते आणि एकच भयानक गोष्ट घडवत आता अंशुमन हा स्वानंदीला घाबरवण्यासाठी कोणती एक मूर्खपणाची चूक करतो आणि स्वानंदी बेडरूममध्ये एकटी असताना आणि समर कंपनीत गेलेला असताना आता अंशुमन सगळ्यांचा म्हणजे आजीचा आणि मल्लिकाचा डोळा चुकून ज्या वेळेस आता बेडरूममध्ये जातो आणि स्वानंदीच्या बेडरूममध्ये जाऊन दरवाजा बंद करताच आता स्वानंदीला आता भयानक सत्याने एकटं गाठून आता स्वानंदीला भीती घालणाऱ्या अंशुमनला आजी आता कशी रंगेहात पकडते आणि आजपर्यंत स्वानंदीवरती कुणीही विश्वास न ठेवणाऱ्या आता आजीसमोर आता खरा अंशुमन येताच आता दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होऊन खरी स्वानंदी हीच आपली खरी सून आहे आणि अंशुमन हा खोटारडा निघाला. स्वानंदीच्या बेडरूममध्ये जाऊन आता अंशुमनला रंगेहात पकडताच रागाच्या रुद्रावताराने आता आजी ही अंशुमनला कशी बाहेर काढते आणि आता आजीच्या एकाच वाक्याने समोरसमोर कसे सत्य येते आणि स्वानंदीवरती विश्वास न ठेवणारा समर जेव्हा आता त्याला आजीकडून सत्य समजते त्यावेळेस आता रागाच्या रुद्रावताराने आता समर हा अंशुमनला कोणती शिक्षा करतो आणि एका झटक्यात आजी आता समर आणि स्वानंदीमधला गैरसमज दूर करून दोघांना कशी एकत्र आणते. प्रेक्षकांनो, हे सगळं या व्हिडिओमध्ये समोर आलं आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मलिकाने जबरदस्त डाव खेळून आता हॉस्पिटलमध्ये तिच्या छातीत कळ निघून अंशुमनवरती जे काही घाणेरडे आरोप झाले ते सगळे खोटे असल्याचे आता मलिकाने दाखवून दिलेलं असतं. आपला अंशुमनवरती राजवाड्यांचे संस्कार झाले आणि ही स्वानंदी हिने आपल्या अंशुमनवरती खोटे आरोप केले, यामुळे आता खूप त्रास होऊन असह्य यातना होत असल्यामुळे मलिका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली होती आणि आता त्यामुळे समरच्या मनात अजूनच स्वानंदीविषयी मोठा गैरसमज निर्माण होऊन आता समरला स्वानंदीचा खूप राग आलेला असतो. आणि त्याच वेळेस इकडे आता मंदाकिनीच्या त्रासाला कंटाळून आदिरा ही मंदाकिनीचे घर सोडून आता हॉस्पिटलमध्ये म्हणजे राजवाड्यांच्या घरी आलेली असते आणि आता ते सत्य समरसमोर आणि आजीसमोर येताच आता दोघांनाही धक्का बसलेला असतो, तर स्वानंदीचा समरला अजूनच राग आलेला असतो. आणि आता जेव्हा स्वानंदी ही हॉस्पिटलमध्ये मलिकाला भेटायला जाते त्याच वेळेस अंशुमननी आता स्वानंदीची अडवणूक केलेली असते आणि मलिकाला भेटण्यापासून थांबवलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता अंशुमननी त्याच्या तोंडातून श्वेताला त्यानेच गुंड पाठवले आणि श्वेताला त्यानेच त्रास दिला आणि असं करायला त्याला आवडतं, तरीसुद्धा स्वानंदी तू माझ्यामध्ये येऊ नकोस असे एकेरी नावाने हाक मारत अंशुमनचा खरा चेहरा आता स्वानंदीसमोर आलेला असतो. आणि आता आता तू किती जरी दादाला सांगण्याचा प्रयत्न केला ना, दादाने तुझ्यावर विश्वास तर ठेवला पाहिजे, असे आता अंशुमन स्वानंदीला बोलतो आणि म्हणतो की हे बघ स्वानंदी वहिनी, माझ्या मार्गात अडथळा बनून येऊ नकोस, ते तुला खूप महागात पडेल. आणि जर माझ्या पर्सनल आयुष्यात जर तू नाक खुपसायचा प्रयत्न केला ना, तर तुला ही गोष्ट महागात तर पडेल, पण तुला आमचं घर कायमचं सोडून जावं लागेल. मला अंशुमन म्हणतात, कारण माझ्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक माणसाला मी असा चिमटीसारखा उचलून बाजूला करतो, कळलं का तुला? पुन्हा माझ्या वाटेला जाऊ नकोस, असे आता ठणकावून अंशुमन स्वानंदीला सांगतो. आणि सिक्युरिटीकडून अंशुमनने आता स्वानंदीला तेथून बाहेर घालवलेलं असतं. आता मात्र इकडे स्वानंदीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आपल्यावरती आता आपण किती जरी विश्वासाने सांगितलं तरी आपल्यावरती राजवाडे विश्वास ठेवणारच नाही आणि ठेवतही नाही. तेव्हा यांना आता काही सांगून उपयोग नाही, उलट आपणच तोंडावरती पडतो. कारण ज्यावेळेस आपण पुरावे दाखवायला जातो त्यावेळेस नेमकं पुरावे आपल्याकडून गायब होतात आणि आपणच तोंडावरती पडतो. श्वेताच्या बाबतीतसुद्धा हेच झालं आणि तो व्हिडिओ आपल्या मोबाईलमधून, श्वेताच्या ड्राईव्हमधून, तिच्या मोबाईलमधून एकाच वेळीस 3 ठिकाणावरून गायब झाला आहे आणि राजवाड्यांना खरं सत्य माहीतच नाही आणि पुराव्याशिवाय ते विश्वास ठेवायला तयारच नाही. तेव्हा आता यापुढे जर आपण राजवाड्यांना किती जरी खरं सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्याचा काही उपयोग नाही, हे आता स्वानंदीला कळून चुकलेलं असतं. आणि आता मल्लिका ही डिस्चार्ज मिळून ज्यावेळेस घरी येते त्यावेळेस आता आता सुनेच्या नात्याने स्वानंदी मल्लिकाला म्हणते की काकू, जर तुम्हाला काही हवं असेल, नको असेल ते सगळं मला सांगत जा, मी सगळं काही करील. तर समर म्हणतो त्याची काहीच गरज नाही आहे, काकूला जे काही लागतं काकूची काळजी घेण्यासाठी आम्ही सगळेजण आहोत, तुमची गरज नाही आहे, कळलं का? आणि त्याच वेळेस पुन्हा स्वानंदी तोंडावर पडते. पण आता त्यानंतर मात्र एक मोठी गोष्ट घडलेली असते आणि ती म्हणजे आजीला आता आदिरा ही सरपोतदारांचं घर सोडून भांडण होऊन कायमची आली हे सत्य समजलेलं असतं. आणि आजी आता समरला पुन्हा विचारते, पिंट्या अरे मी तुला काय म्हणते, आदिरा आणि त्या घरी असं काय झालं की जेणेकरून आदिराला राग येऊन आदिरा इकडे आली? पिंट्या मला तू सगळं सांग. तेव्हा समर म्हणतो आजी काही नाही आहे, स्वानंदी मॅडमच्या आई आणि आदिराचं थोडंसं पटत नाही आहे, त्यांच्यामध्ये भांडण होतं. स्वानंदीच्या आई आहेत ना त्या आदिराला बोलतायत आणि आदिराला ते खूप इरिटेट वाटतंय, त्यामुळे आदिरा आली. छोटं मोठं भांडण तर होतच राहतंय ना, मी आदिराला वेळ घ्यायला सांगितलं आहे आजी, तेव्हा तू काळजी करू नको. दोघींमधलं भांडण पुन्हा एकदा थोडा वेळ गेला की त्या विसरतील आणि पुन्हा आदिरा तिकडे जाईल, तू कशाला काळजी करतेस?
पण आता मात्र इकडे हुशार आणि धूर्त आजीला समजलेलं असतं की जर आदिराचा संसार मोडला आणि आदिरा जर पुन्हा या घरी आली तर ऑलरेडी आता समर स्वानंदीचा रागरागच करतोय आणि त्यातले त्यात आदिराच्या सुखासाठी हा समर म्हणजे हा पिंट्या काहीही करायला तयार होईल आणि जर आदिरा या घरात आली तर स्वानंदीला तो या घरात ठेवणारच नाही, हे आता आजीला माहीत झालेलं असतं. आणि त्यामुळे पटकन आजी आता स्वानंदीकडे येते आणि स्वानंदीला आता आजी म्हणते की हे बघ स्वानंदी, आज मी तुला एक गोष्ट सांगते. आणि आजी म्हणते की हे बघ पिंट्या ना, पिंट्या खूप रागीट आहे पण मनातून खूप चांगला आहे आणि हे बघ तुझ्याकडून तुझ्या घरच्यांकडूनही या अगोदर खूप चुका झाल्यात ना गं स्वानंदी, त्याच्यामुळे अगोदरपासूनच त्याला राग आहे, पण तू एवढं मनावर घेऊ नकोस. आणि आजीच्या डोळ्यात स्वानंदीविषयीचं ते प्रेम आता स्वानंदीने अचूक हेरलेलं असतं. आणि त्यानंतर आता इकडे अंशुमन आणि मल्लिकाचं मेन टार्गेट असतं की काहीही करून आदिराचा डिवोर्स झाला तर इकडे स्वानंदीचा डिवोर्ससुद्धा आपण घेऊ, त्यामुळे दोन्हीही डिवोर्स घडलेच पाहिजे. आणि त्यानंतर आता इकडे मल्लिकाने सुद्धा स्वानंदीला सांगितलेलं असतं, हे बघ स्वानंदी, आमची आदिरा आता आमच्या घरी आली, तेव्हा आता हे तुझा आणि समरमध्ये जे काही व्यवहार झाला आहे तो मला माहिती नाही, पण जर आदिरा तुमच्या त्या घरात सुखी नसेल तर तू सुद्धा इथे राहू शकत नाही, तेव्हा तू आता जाण्याची तयारी कर. तर आता स्वानंदीला धक्का बसलेला असतो. आणि आता इकडे अंशुमनच्या मनात आता स्वानंदीविषयी अजून खूप राग असतो आणि या स्वानंदीला धडा शिकवायचाच. आणि आता आपला दादा या स्वानंदीवरती आपण स्वानंदीला काही जरी केलं तरी विश्वास ठेवणारच नाही. आणि त्यातली त्यात आता विश्वास तर जाऊ द्या, ती जर काही दादाला सांगायला गेली की पुन्हा ती खोटं बनवून तोंडावरती चापटणार आहे, असा विचार करून पुन्हा आता स्वानंदीला घाबरवण्यासाठी ज्यावेळेस आता समर दुसऱ्या दिवशी कामाला निघून जातो त्यावेळेस आता स्वानंदी बेडरूममध्ये एकटी असताना आता आजीचा डोळा चुकून अंशुमन हा स्वानंदीच्या बेडरूममध्ये जातो. बेडरूममध्ये जाताच आता पटकन अंशुमन दरवाजा बंद करून घेतो. आता ते सगळं बघून स्वानंदी घाबरते आणि म्हणते की अंशुमन काय करतोयस तू, दरवाजा का बंद केलाय, तुला कळतंय का? तोंडावरती बोट ठेवत अंशुमन स्वानंदीच्या जवळ येतो आणि म्हणतो, ए चुप, आवाज बंद कर. आता स्वानंदीला धक्का बसतो आणि स्वानंदीच्या जवळ येत अंशुमन म्हणतो की स्वानंदी, मी तुला सांगतो माझ्या वाटेला जाऊ नकोस आणि जर तू माझ्या वाटेला गेली तर मी तुला सळो की पळो करून सोडीन. या घरातून काय, तुला ना कायमचं राजवाड्यांच्या घराकडे बघण्याची हिंमत होणार नाही असं मी करून ठेवील. आणि पुन्हा जर माझ्याविषयी जर तू दादाला काहीही सांगण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. आणि हे बघ, आता मी बेडरूममध्ये एकटा आलो आणि तू बेडरूममध्ये एकटी आहे, मी काहीही करू शकतो, तेव्हा बघ आणि विचार कर स्वानंदी वहिनी.
आणि आता स्वानंदीला धक्का बसतो आणि अंशुमन आता स्वानंदीच्या खांद्यावरती हात ठेवू लागतो. तर स्वानंदी पाठीमागे सरकते आणि म्हणते, काय करतोयस तू, तुला कळतंय का काही, तुला काय वाटलं? आणि लगेच आता अंशुमन म्हणतो, अजून तर मी काहीच केलं नाही, पण खूप काही करू शकतो बरं का स्वानंदी वहिनी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जरीसुद्धा मी आता इथे काही केलं ना तर दादा तुझ्यावर विश्वास ठेवणारच नाही. आणि उलट मी काय करील तुला माहिती आहे ना, हिनेच मला इथे बोलावून घेतलं तू गेलेला असताना दादा. असं मी जर दादाला सांगितलं तर तुझी काय गत होईल, काय अवस्था होईल आणि दादा तुला एक मिनटं तरी इथे ठेवील का? आणि विचार कर, आताची परिस्थिती बघता दादा तुझ्यावर विश्वास ठेवील की माझ्यावर? आता स्वानंदीला धक्का बसतो. पण आता स्वानंदी ही मोठ्याने ओरडत म्हणते की अंशुमन नीच, तुला काही कळतंय का? आणि तू एवढा नीचपणाचा कळस करशील असं मला वाटलं नव्हतं आणि तू एवढा एवढा खालच्या थराला जाशील, अरे तुझ्यावरती संस्कार झाले की नाही? आणि ते आता स्वानंदीचा आवाज ऐकून इकडे पुस्तक वाचत बसलेल्या आजीला धक्का बसतो. आजीला ना काहीतरी घडत असल्याची आता चाहूल लागते. आजी इकडे तिकडे बघते आणि पटकन पुन्हा आजीला आवाज येतो. तर आता आजीच्या लक्षात येतं की पिंट्याच्या बेडरूममध्ये स्वानंदीचा मोठमोठ्याने आवाज येतोय. स्वानंदी कोणासोबत एवढी भांडते का बोलते? आणि पटकन आजी पुस्तक ठेवून आता दरवाजापाशी जाते आणि दरवाजा आता बंद असतो. आता आजीला धक्का बसतो जोराने. आजी आता दरवाजा वाजवता स्वानंदी दरवाजाकडे पळ घेते आणि दरवाजा उघडते आणि म्हणते की आजी बरं झालं तुम्ही आल्या, बघा हा अंशुमन दरवाजा बंद करून माझ्याशी वेड वाईट अगदी घाणेरडं बोलत होता. आता आजीला धक्का बसतो आणि अंशुमन बेडरूममध्ये जाऊन स्वानंदीला आता बोलत असताना आता आजीने रंगे हात पकडलेला असतं आणि आजीला अंशुमनचा राग आलेला असतो. आणि त्याच वेळेस आता आजी म्हणते की अंशुमन बाहेर हो, तुला पिंट्याच्या बेडरूममध्ये जाऊन स्वानंदीशी बोलायची काय गरज होती? आता अंशुमन म्हणतो की आजी मला हिनेच बोलावलं होतं. तर आता आजी म्हणते की एक शब्दही बोलू नकोस अंशुमन, मला माहिती आहे ना ती अशी नाहीच आहे आणि ती अशी करणारच नाही. आणि जर तुला इथे बोलावलं तर ती दरवाजा बंद करील की काय? आणि जर तिने बोलावलं असतं तर स्वानंदी एवढी मोठमोठ्याने बोलतच नसती. अंशुमन तुझा खोटारडा चेहरा माझ्या समोर आलाय, आत्ताच्या आत्ता बाहेर हो. अंशुमन बाहेर निघून जातो आणि आता खरा अंशुमन आजीसमोर आलेला असतो. आणि आता घरी आलेला समर ज्या वेळेस आता आजीसमोर येतो त्यावेळेस आता आजीला आजीने सांगितलेल्या एकाच वाक्याने समरला आता कोणता भयानक धक्का बसतो आणि अंशुमनचे आता आजी कसे सत्य समोर आणते, एकाच वाक्याने आजीच्या आता समरला कसा मोठा धक्का बसून समर समोर आता अंशुमनचा कसा खरा चेहरा येतो आणि त्यानंतर आता समर समोर खरी स्वानंदी येऊन आजी आता समर स्वानंदीला कशी एकत्र आणती हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.